पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समिती बैठक संपन्न. जिल्ह्याच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, पालकमंत्री नितेश राणे. सिंधुदुर्ग नगरी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 400 कोटी रुपयांचा प्रारूप आराखडा मंजूर करण्यात आला. हा निधी जिल्ह्याच्या विकासासाठी वापरण्यात येणार आहे. निधी खर्च करत असताना आर्थिक शिस्तीला प्राधान्य असणार आहे. हा निधी कुठे, कधी, किती, कशा प्रकारे खर्च केला जाईल यावर लक्ष असणार आहे. आपल्या जिल्ह्याचा दरडोई उत्पन्नात पहिल्या 5 जिल्ह्यांमध्ये समावेश करण्यासाठी प्रयत्नशील राहणार. जिल्ह्याच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नसल्याचं प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे. राज्याचे मत्स्यव्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीत 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 426 कोटी 48 लाख रुपयांच्या सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 400 कोटी, अनुसूचित जाती योजनेअंतर्गत 26 कोटी रुपये आणि आदिवासी उपाय योजनेअंतर्गत 48 लाख प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली. बैठकीस खासदार राणे, आमदार दीपक केसरकर, निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, जिल्हा नियोजन अधिकारी यशवंत बुधावले आदी उपस्थित होते. पालकमंत्री म्हणाले, पुढील आर्थिक वर्षात निधी खर्च करण्याच्या अनुषंगाने सूक्ष्म नियोजन करण्यात येईल. त्यासाठी आर्थिक शिस्त लावण्यात येईल. मिळालेला निधी डिसेंबरपर्यंत खर्च होईल आणि यासाठी नियोजन करण्यात येईल. जिल्हा परिषदेच्या कामात शिस्त लावणे आवश्यक आहे. जिल्हा परिषदेला विकास कामांसाठी देण्यात आलेल्या निधीमधून गुणवत्तापूर्ण कामे होणे आवश्यक आहे. दिलेला निधी अखर्चित राहता कामा नये. सिंधुदुर्ग जिल्हा प्रगतशील जिल्हा म्हणून ओळखला जाईल असे काम या जिल्ह्यात आगामी काळात होणार आहे. सर्व यंत्रणांनी खर्च वेळेत आणि नियमात करावा. निधी अखर्चित राहता कामा नये. जिल्ह्यात गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहणार. रोजगार वाढीसह पर्यटन विकास करण्यावर भर राहणार, असंही ते म्हणाले आहेत. मंजूर प्रारूप आराखड्यात सर्वसाधारण योजनेअंतर्गत कृषी आणि संलग्न सेवा 42 कोटी 32 लाख, ग्रामविकास 63 कोटी, पाटबंधारे आणि पूर नियंत्रण 18 कोटी 50 लाख, सामाजिक आणि सामूहिक सेवा 115 कोटी 43 लाख, ऊर्जा 16 कोटी 15 लाख, उद्योग आणि खाणकाम 32 लाख, परिवहन 58 कोटी 20 लाख, सामान्य आर्थिक सेवा 32 कोटी 90 लाख, सामान्य सेवा 33 कोटी 16 लाख, नाविन्यपूर्ण योजनेसाठी 20 कोटी रुपयांचा नियत व्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. जिल्हा नियोजन समितीच्या आजच्या बैठकीत खालील तीर्थक्षेत्रांना क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात आला. श्री देवी माऊली मंदिर, मौजे मोरगाव, तालुका दोडामार्ग, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मौजे कट्टा, तालुका देवगड, श्री सेंट अँथोनी चर्च, वरवडे, तालुका कणकवली या तीर्थक्षेत्राचा यात समावेश आहे. सर्वसाधारण योजनेअंतर्गत 2024 ते 25 आत्तापर्यंत शासनाकडून प्राप्त 150 कोटी रुपये निधींपैकी 104 कोटी 18 लाख निधी कार्यान्वयीन यंत्रणांना वितरित करण्यात आला आहे. मार्च अखेरपर्यंत प्राप्त होणारा निधी 100% खर्च करून गुणवत्तापूर्ण कामे करण्याचं सर्व विभाग प्रमुखांना निर्देश देण्यात आल्याचं जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी सांगितलं आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. बैठकीस विविध यंत्रणांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.